आम्ही एक देवीचे गाणं म्हणून दाखवते, ऐका. आय अंबाबाई तुझ्यावर आहे भरवसा ग, आय अंबाबाई तुझ्यावर आहे भरवसा ग, आणि पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. नशीब माझं तुझ्या ग हाती, नशीब माझं तुझ्या ग हाती, लावल्या कापराच्या ज्योती, लावल्या कापराच्या ज्योती, हाती शिळावर पावलाचे ठसे ग, हात हात हाती शिळावर पावलाचा ठसा ग, आणि पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. आय आंबा अंबाबाई आहे तुझ्यावर भरवसा ग, आय अंबाबाई तुझ्यावर आहे भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. हातावर परडी आहे जुनी, हातावर परडी आहे जुनी, जोगवा वाडीत नाही कुणी, जोगवा वाडीत नाही कुणी, आवाज देऊन घसा माझा सुकला ग, आवाज देऊन घसा माझा सुकला ग, आणि पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. आय अंबाबाई तुझ्यावर आहे भरवसा ग, आय अंबाबाई तुझ्यावर आहे भरवसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. तू तुझाच ध्यास जीवाला बाई, तुझाच ध्यास जीवाला बाई, तुळजा भवानी अंबाबाई, तुळजा भवानी अंबाबाई, संसाराचा गळ्याला माझ्या फसा ग, संसाराचा गळ्याला माझ्या फसा ग, आणि पाण्या बिगर पाण्या बिगर जग मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. आया अंबाबाई आहे तुझ्यावर भरवसा ग, अंबाबाई आहे तुझ्यावर भरवसा ग, आणि पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग, पाण्या बिगर मासा जगल कसा ग. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचे बटन बी दाबा.